नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील सहा नगरसेवकांचा शिवसेनेत प्रवेश. बांधकामांमुळे साफ न झालेला नाला तुंबल्यानं गृहसंकुलात शिरलं पाणी आणि कळव्यातील मिलिंद पाटील आणि केणी परिवाराचा शिवसेनेत प्रवेश. डोंबिवली लोकसभा क्षेत्रातील कळवा, खारेगाव, विटावा परिसरातील सहा माजी नगरसेवकांनी आज शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यावेळी शिवसेना खासदार नरेश म्हस्के, शिवसेना सचिव राम रेपाळे उपस्थित होते. नगरसेवकांच्या पक्षप्रवेशानं पालिका निवडणुकीपूर्वी ठाण्यात शिवसेना आणखीन भक्कम झाली. राष्ट्रवादी शरद पवार गटाला खिंडार पडलं असून कळवा मुंब्रा विधानसभेचे राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यासाठी मोठा धक्का आहे. आज ठाणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील, माजी नगरसेविका मनाली पाटील, माजी नगरसेवक महेश साळवी, माजी नगरसेविका मनीषा साळवी, माजी नगरसेविका आणि ठाणे महिला राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्याध्यक्षा सुरेखा पाटील, माजी नगरसेवक सचिन म्हात्रे यांनी भगवा झेंडा हाती घेऊन शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. ठाणे जिल्ह्यातील अनेक तालुक्यातून दररोज शेकडो कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करतायत. ठाणे जिल्हा हा धर्मवीर आनंद दिघे आणि शिवसेनेचा गड आहे. ठाणे महापालिकेतील अठ्ठ्याहत्तर नगरसेवक शिवसेनेसोबत आहेत. निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून शिवसेना कधी काम करत नाही. शिवसेनेचे काम वर्षाचे बारा महिने तीनशे पासष्ट दिवस सुरू असतं, याचा अनुभव जनतेनं घेतला आहे. त्यामुळेच एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून विविध पक्षातील लोकप्रतिनिधी शिवसेनेत प्रवेश करत आहेत.
येतो, समाजकारणात येतो, तर त्याची अपेक्षा असते आपण ज्या विभागाचं नेतृत्व करतोय त्याचा विकास. आणि शिंदे साहेबांबद्दल आम्ही बोलणं म्हणजे सूर्याबद्दल आम्ही काय बोलणार? जो विकास त्यांनी केलाय हा संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला, त्यामुळे आम्ही सांगायची काही गरज नाही. आणि मुळात म्हणजे आम्हाला विकासाची एवढी सवय की ज्या जितेंद्र आव्हाड सारख्या माणसाबरोबर कामं केलेली आम्ही माणसं, पण केवळ आता सत्ता नसल्यामुळे मधल्या काळामध्ये आमच्या कळव्याचा विकास रखडला होता की बाबा सत्ता आज येणारच नाही वगैरे असं आमचं बिलकुल म्हणणं नाही. पण वेळ आमच्या कळव्याकडे नाही आहे, कारण महत्वाचा जो मुद्दा आहे आमच्या कळव्याचा रिडेव्हलपमेंटचा किंवा नवीन नवीन डीपी प्लॅनमुळे जो कळव्याचा ज्या पुनर्वसन अशक्य होतील असं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या सगळ्यांना जवळजवळ चाळीस वर्ष जुन्या बिल्डिंगी आहेत. आज लोकांना पाच एक वर्षात त्या बिल्डिंगी खाली कराव्या लागतील. काही लोक इमारती रिपेअर करतायत, पण स्टॅबिलिटी सर्टिफिकेट तीन वर्षाच्या वर मिळत नाहीये. त्याच्यामुळे मग येणाऱ्या भविष्यात जर आत्ताच विचार नाही केला तर कसं काय होणार आहे? आणि शिंदे साहेबांशी आम्ही बोललो, या विषयांवर चर्चा केली, त्यांनी या सगळ्यांना आम्हाला आश्वासन दिलं. पण आपणही पाहिलं असेल की मागच्या काळामध्ये आव्हाड साहेबांनी देखील आपल्या माध्यमातून सगळ्यांना सांगितलं होतं की जी कळव्यात विकास कामं झाली त्याला शिंदे साहेबांनी निधीची कधीच कमतरता पडून दिली नाही. त्यामुळे एका विकास पुरुषाकडून एका महाविकास पुरुषाकडे आम्ही जातो आणि याचा एकच उद्देश आहे की आमच्या विभागाचा पूर्ण व्हावा, विकास व्हावा. शेवटून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की राजकारण हा लोककल्याणकडे राज्याकडे जाणारा महामार्ग आहे आणि सत्ता हे त्याचं साधन आहे. आणि ते साधन आम्हाला या आमच्या एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून जर मिळत असेल तर लोकांसाठी आम्ही त्याचं हे करणं केवळ भावनेच्या ह्याच्यात अडकून आपण निर्णय चुकीचे घेण्यापेक्षा आपण काहीतरी एक नवा निर्णय घेऊया जेणेकरून लोकांचा विकास करावा. कारण वेळ ना कळव्याकडे आहे ना आम्ही अजून किती वर्ष राजकारण करणार आहोत, पण जेवढं करू तेवढ्यात भरभरून काहीतरी देऊ याच अपेक्षांनी आम्ही आलेलो आहोत.
वादग्रस्त ठरलेल्या केविला नाल्याच्या सदोष बांधकामाचं आणि नालेसफाईचं पितळ नुकत्याच पडलेल्या पावसात उघडं पडलंय. या बांधकामामुळे साफ न झालेला कचरा नाल्यात तुंबला आणि नाल्याचं घाण पाणी परिसरातील गृहसंकुल आणि चाळींमध्ये शिरलं. त्यामुळे रहिवाशांच्या आरोग्याचाही प्रश्न उभा राहिलाय. या प्रकरणी बांधकाम आणि नालेसफाई ठेकेदार तसंच संबंधित अधिकाऱ्यावर देखील कारवाई करावी अशी मागणी रहिवाशांनी केली. गेल्या चार वर्षांपासून केविला नाल्याचं बांधकाम करून त्यावर स्लॅब टाकण्याचं काम सुरू आहे. या बांधकामामुळे पावसाळ्यात पाणी तुंबून हे घाण पाणी बाजूच्या उथळसर भागातील गृहसंकुलांमध्ये आणि पुढे क्रांतीनगरपर्यंत असलेल्या घरांमध्ये उलटण्याची भीती काही दक्ष नागरिकांनी समाजमाध्यमातून व्यक्त केली होती. याबाबत पालिका प्रशासनाकडेही तक्रारी करण्यात आल्या होत्या, मात्र तरीही त्याकडे दुर्लक्ष झाल्यानं त्याचा फटका नुकत्याच झालेल्या पावसानं बसला. बुधवारी पडलेल्या पावसात फक्त पंधरा मिनिटात नाल्यावरील बांधकामामुळे कचरा आणि घाण पाणी तुंबलं. हे पाणी केविला रस्त्यालगत असलेल्या भागीरथी जगन्नाथ इमारतीच्या आवारात आणि चाळीत शिरलं. या गुडघाभर पाण्यात रहिवाशांच्या वाहनांचं नुकसान झालंच, शिवाय रहिवाशांच्या आरोग्याचा प्रश्नही उभा राहिल्याची माहिती येथील रहिवासी अपर्णा राणे यांनी दिली. आता अशी स्थिती उद्भवत असेल तर पावसाळ्यात संपूर्ण परिसरच पाण्याखाली जाईल. आज अशी स्थिती दोन वेळेला उद्भवल्यानं रहिवाशांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलं असल्याचंही त्या म्हणाल्या. हा नाला उंचावरून वाहत येतो, खाडीकडे जाऊन तो मिळतो. केविलाजवळील नाल्याचा भाग हा तीव्र उतारावर आहे, त्यामुळे वरून मोठ्या प्रमाणावर वाहत येणारा कचरा आणि घाण पाणी केविला लगत नाल्यावर केलेल्या बांधकामामुळे अडतं. अशा वेळेला पावसातही पाणी नाल्याच्या वरून वाहण्याची आणि आजूबाजूच्या परिसर जलमय होण्याची भीती दक्ष नागरिकांनी व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे आयुक्तांनी नालेसफाईला वेग देण्याचे निर्देश दिले असताना अनेक ठिकाणी नाल्यांची पूर्ण सफाई झालेली नाही. केविला नाल्यात आज तुंबलेल्या कचऱ्यानं नालेसफाईचं पितळही उघडं पडले. रहिवाशांच्या तक्रारीनंतर ठेकेदारानं नाल्यातून कचरा काढला, परंतु नाल्यावरील बांधकामामुळे पुन्हा नाल्यात कचरा मोठ्या प्रमाणावर तुंबलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते मंदार मुकुंद केणी आणि माजी नगरसेविका प्रमिला मुकुंद केणी यांनी आज शिवसेनेत प्रवेश केलाय. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांनी अधिकृतरित्या पक्षात प्रवेश केला. या प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला असून ठाण्यातील राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे हे दोघे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांचे निकटवर्तीय मानले जात होते. त्यामुळे आव्हाड यांना आजच्याच दिवशी दुसरा मोठा धक्का बसलाय. मंदार केणी यांनी युवा कार्यकर्त्यांमध्ये आपली वेगळी ओळख निर्माण केली होती, तर प्रमिला केणी यांचा ठाण्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये चांगला अनुभव आहे. या दोघांच्या प्रवेशामुळे शिवसेनेच्या बळात ठाणे शहरात मोठी भर पडणार आहे.
मंगळवारी रात्रीपासून सुरू झालेल्या अवकाळी पावसानं ठाण्यात तरुणाचा बळी घेतलाय. रिक्षावर गुलमोहराचं मोठं झाड पडून एका तरुण प्रवाशाचा मृत्यू झाला असून रिक्षाचालक यामध्ये गंभीररित्या जखमी झालाय. ठाण्यातील रुणवालनगर परिसरात संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. गुलमोहराचा विशाल वृक्ष रिक्षेवर पडल्यानं रिक्षाचालक आणि प्रवासी दोन्ही झाडाखाली दबले गेले. घटनेची माहिती मिळताच आपत्ती व्यवस्थापन पथकानं घटनास्थळी जाऊन बचावकार्य सुरू केलं. दोन्ही जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र प्रवासी मयत झाल्याचं रुग्णालयाकडून जाहीर करण्यात आलं. रुणवालनगर फ्लॉवर व्हॅली या ठिकाणी संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. प्रवासी आणि रिक्षाचालक दोन्ही राबोडी परिसरात राहणार आहेत. तौफिक सौदागर असं मयत प्रवाशाचं नाव असून त्यांना गंभीर दुखापत झाली. यामध्ये त्याचा मृत्यू झाला. त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. तर शफीक शब्बीर असे रिक्षाचालकाचं नाव असून त्याच्या डोक्याला दुखापत झाल्यानं त्यांना उपचाराकरता नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच आपत्ती व्यवस्थापनाची टीम आणि अग्निशमन विभागाचे जवान आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जेसीबीच्या साह्यानं वृक्ष बाजूला हटवून दोघांना बाहेर काढण्यात आलं. मात्र यातील मयत प्रवासी तौफिक हा यात गंभीर जखमी झाल्यानं त्याचा या घटनेत मृत्यू झाला. पावसाळ्यात कोणतीही दुर्घटना घटना घडू नये यासाठी ठाणे महापालिकेनं दोन महिन्याआधी ठाण्यातील धोकादायक झाडांचं सर्वेक्षण केलं होतं असा दावा केला होता. शिवाय फांद्या छाटण्याची मोहीम देखील घेण्यात आली होती. मात्र दोन दिवसात ठाण्यात जवळपास बावीसपेक्षा अधिक झाडं उन्मळून पडली असून या घटनेनं तर पालिकेच्या मोहिमेची पोलखोल केली आहे. या घटनेत तरुणाचा नाहक बळी गेल्यानं नागरिकांकडून संताप व्यक्त होतोय. बुधवारी सकाळी सुमारे अर्धा तास कोसळलेल्या अवकाळी पावसामुळे विटावा पुलाखाली पाणी साठल्यानं ठाणे बेलापूर रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांच्या प्रचंड रांगा लागल्यानं नवीन खाडी पुलावर वाहतूक कोंडी झाली. कळवा प्रभाग समितीच्या घनकचरा विभागानं येथील नाल्याची सफाई केली नसल्यानं कामावर निघालेल्या चाकरमान्यांना मनस्ताप झाला. विटावा पुलाखालून वाहणारा मोठा नाल्यातील पाण्याचा प्रवाह कळवा खाडीला मिळतो. त्यामुळे थोडा पाऊस कोसळला तरी नाल्यातील पाणी वर येऊन रस्त्यावर साठतं. दरवर्षी मे महिन्यात कळवा प्रभाग समितीच्या वतीनं विटावा पुलाखाली दोन ते तीन पंप लावले जातात. त्यामुळे पाण्याचा निचरा होऊन पाणी निघून जातं. मात्र मे महिना लोटला तरी अजूनही नालेसफाई झाली नसल्यानं अचानक आलेल्या अवकाळी पावसाचा फटका कळव्यातील नागरिकांना बसला. यावेळेला वाहतूक सुरळीत होण्यासाठी तीन ते चार तासांचा अवधी लागल्यानं अनेकांना कोंडीचा मनस्ताप सहन करावा लागला. या संदर्भात कळवा प्रभाग समितीच्या घनकचरा विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क झाला नाही. मात्र पुलाखालील नाल्याची सफाई झाली नसल्यानं वाहतूक कोंडी झाल्याची माहिती विटावा वाहतूक विभागाचे वाहतूक उपनिरीक्षक महेश कडलक यांनी दिली.
भिवंडी शहरातील अवचितपाडा परिसरात जाली नोट तयार करणाऱ्या कारखान्याचा पर्दाफाश करत ठाणे क्राईम ब्रांचनं मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल तीस लाख रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या असून पाच आरोपींना अटक करण्यात आली. ठाणे क्राईम ब्रांच दोनला मिळालेल्या गोपनीय माहितीनंतर ही कारवाई करण्यात आली. भिवंडीच्या अवचितपाडा भागात मुख्य आरोपी शेखर यानं एक कारखाना सुरू करून तिथे बनावट नोटा तयार करण्याचं काम सुरू केलं होतं. या ठिकाणी छापा टाकून पोलिसांनी बनावट नोटा करण्याचं साहित्य, प्रिंटिंग मशीन, कागदपत्र इत्यादी साहित्य जप्त केले. या संदर्भात माहिती देताना ठाणे क्राईम ब्रांचचे डेप्युटी कमिशनर अमरसिंग जाधव म्हणाले की आम्हाला मिळालेल्या माहितीनंतर कारवाई करत तीस लाखाहून अधिक बनावट नोटा आणि त्याचं साहित्य जप्त केलंय. पाच आरोपींना अटक करण्यात आली असून न्यायालयानं त्यांना आठ मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
गुन्हे शाखेच्या घटक दोनचे पोलीस निरीक्षक Shri Janardan Sonawane, A P I Mali, A P I Kedar आणि पी एस आय पाटील यांच्या टीमला अ, गोपनीय माहिती मिळाली होती की तीन मे रोजी अवचितपाडा भिवंडी या ठिकाणी काही इसम अ, भारतीय चलनाच्या नकली नोटा घेऊन विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगानं युनिट दोनच्या अधिकाऱ्यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्या अनुषंगानं अ, सुरुवातीला तीन आरोपींना, अ, संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे भारतीय चलनाच्या बनावट नोटा अ, अंदाजे तीस लाखाच्या आपल्याला मिळून आल्या. त्या अनुषंगानं कायदेशीर कारवाई केली. त्याचबरोबर त्या तपासामध्ये अ, पुढे आपण अ, मुख्य आरोपीचा अ, कार्यालयाचा, घराचा वगैरे आपण सर्च घेतला, शोध घेतला. त्या अनुषंगानं पुढे आपल्याला अ, अधिक अ, बनावट चलनी नोटा मिळून आल्या. एकूण आतापर्यंत आपल्याला पंचेचाळीस लाख पन्नास हजाराच्या बनावट चलनी नोटा अ, तपासामध्ये मिळून आलेल्या आहेत.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर येथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. राष्ट्रवादी काँग्रेसमधील सहा नगरसेवकांचा शिवसेनेत प्रवेश. बांधकामांमुळे साफ न झालेला नाला तुंबल्यानं गृहसंकुलात शिरलं पाणी आणि कळव्यातील मिलिंद पाटील आणि केणी परिवाराचा शिवसेनेत प्रवेश. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन सैल एक आदर्श नगर कोलवाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.